उत्तराखंडातनं तिथे जे काही हिमस्खलन होतंय आणि माणसं वाहतायत, ती जातील तिकडे समुद्रामध्ये, त्यांच्याबद्दल मला पूर्ण सहानुभूती आहे. त्यांच्या पापाचा वाटेकरी मराठी माणूस नाहीये. मराठी माणूस कोणत्या पापाचा वाटेकरी आहे? समृद्धी महामार्गाचा वाटेकरी आहे, शक्तीपीठ महामार्गाचा वाटेकरी आहे, वाढवण बंदराचा वाटेकरी आहे. ही जी पापं आहेत ना, ही आपली इंडिजिनस पापं आहेत, आपली खाजगी पापं आहेत, आपली जी समष्टी आहे ह्या आपल्या समष्टीची पापं आहेत. आणि ही पापं निस्तरायची ना, तर उद्या या महाराष्ट्राचं विभाजन होईल हे तुम्ही कायम डोक्यात ठेवा. फडणवीसांना तिसरी आणि चौथी मुंबई करायची आहे. कुठं करायची आहे? तुम्हाला अटल सेतूबद्दल मुंबईत न राहणाऱ्या लोकांना फार प्रेम आहे की 16 किलोमीटरचा पूल आहे. अटल सेतू संपतो तिथं अंबानीची 5000 एकरची प्रॉपर्टी कशी काय सुरू होते? म्हणजे आधी अंबानीची प्रॉपर्टी सुरू होते, मग अटल सेतू सुरू होतो. हे तुम्हाला कळलं नाही तर तुम्हाला महाराष्ट्राचं राजकीय अर्थकारण कळत नाही. वाढवण बंदरापासून समृद्धी महामार्गापर्यंत 6 लेन रस्ता होणार आहे. पेपरवाले बातम्या कशा देतात? आता होणार हा रस्ता सुसाट. अरे पण तू गेलायस का त्या रस्त्यावर? त्या रस्त्यावर ज्यांची घरं जाणार आहेत, त्या रस्त्यावर ज्यांची शेतं जाणार आहेत, त्यातल्या एका तरी माणसाशी तू बोललायस का? तू काय करतोस पत्रकार म्हणून? तू MMRDAच्या बातम्या कटपेस्ट करून तिथं वापरतोस, त्यांचं प्रेस रिलीज कटपेस्ट करून वापरतोस, कारण दिवाळीला गिफ्ट येतं ना MMRDAचं, दिवाळीला गिफ्ट येतं नगर विकास खात्याचं. तुमच्या नगर विकास खात्याच्या, गृहनिर्माण खात्याच्या, ऊर्जा विभागाच्या, MMRDAच्या आणि वॉर रूम चालवणाऱ्या मोपलवारकडनं येणाऱ्या तुम्हाला जर भेटी टाळता येणार नसतील तर तुम्ही स्वतःला मराठी आडनावाचे लोक समजण्याचं काही कारण नाही. हा जो लढा आहे ना, हा जीवन मरणाचा लढा आहे.